पटकन दिसलं पाहिजे.
आला आला आला.
पकडला.
साईज कशी आहे?
कपके आहे. ते डसल पलीकडल्या लांगीने.
अपा गोटा लागला मला.
दोन लांग्या तुटल्या की रे?
कोणत्या मोठ्या तुटल्या?
नाही, बारीक तुटल्या. ओ भाई.
खूप मोठा आहे ना.
हा, सोडून दे लांगी अभि.
अभि अभि.
अरे यार, घे गेला.
धर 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 धर.
डसला डसला, गेला गेला, आतमध्ये गेला. मला संपला विषय. होय, जाते जाते. गेला गेला.
एक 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 एक.
हिंता हिंता तिथे गेला.
गेला. नाही गेला.
गेलतीला खेकडा पकडला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बरेच दिवस झाला आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा खेकड्याचा व्हिडिओ नाही. तर मित्रांनो, आज आलो आपण खेकडे पकडण्यासाठी. तर एक म्हणजे आपली खेकड्याची रेसिपीसुद्धा इकडेच होईल, थंडगार झाडाखाली. तर इकडे बघू शकता, इथं चिंचेचं झाड आहे आणि थंड वातावरण आहे. आपण खेकडे हातानंच पकडणार, म्हणजे खोदून बिळातले. तर मित्रांनो, व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच दिवस झालं आपण खेकड्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा नाही. तर आपण बिळातलेच खोदून खेकडे काढणार आहोत. तर आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी आहे, बघू शकता, हा सुनील आणि तिकडे बाळा आहे, बीळ बघत चालले. तर चला मित्रांनो, बघूया भेटलं तर दगडाखालचे किंवा आपण बिळातले. गजाळी घेऊन आलोय सोबत. तर मित्रांनो, बरेच वेळेस खतलोय, बघू शकता कसला काढलाय आपण चिखल आणि भेटला आहे ते. जास्त मोठा नाही, साधारण आहे. पकड, पाण्यात जाईल नाही तर.
काटेगी क्या?
एक छोटासा पकडला तिथे आत्ता मी, म्हणजे दोन छोटे छोटे झाले.
या दिवसात
उचल ना, थांब मी ट्राय करतो.
मागतो भेटते काय
काय लागलं रे?
इथं वर.
मित्रांनो, खेकडा वरती आलता, वरती येऊन गेलाय.
बिळ आहे काय दुसरीकडे कुठं?
नाही.
नाही.
मला तिकडे नको वाटतं.
तिकडे जाईल, भोकाड आहे तिकडं. दुसरा होय.
दुसरा ये.
चावल नाही.
काय ते जरा गोरा गोरा होता ते.
तर मित्रांनो, अजून एक आहे, म्हणजे सध्या एकच निघला, दुसरा काढण्यासाठी गेलो, दुसराच निघला. ही जास्त साईज मोठी नाही याची, छोटी आहे.
लांगे म्हणून गेली.
ते मोठा वाटाल का?
मोठा आहे ते खेकडा, तिकडेच गेलाय वरून.
मोठा आहे बी ते.
ते इकडून बोकाड आहे. बाळा, बाळा एवढा दगड उचलतोय.
बा कोणत्याला लाव, उचलत नाही, तसं उचलत नाही.
कुठे गेला रे
काढणं बी माय.
बाळा? उचललं का एवढा दगड तुला?
काय ते बघत आता.
हल्ला ना. अरे वा, निघतो निघतो निघतो.
हा
हल्ला म्हणजे विषय खोल. इथे दगडाखाली गेलं का इथे पण?
दगड तर लागलाय.
हं?
दगडच लागला. तिरपच केलं.
इकडं आलं काय मग?
हो.
तर मित्रांनो, बघू शकता, ही आहे खेकड्याची उखीर आणि खेकडा आहे. या वेळातून हात घातला, इकडून निघाला होता. तर बघूया ट्राय करून.
लांग्या दिसायला ते.
आहे रे त्यामध्ये. सुनीलनं पायाखाली मासा पकडला.
मिशा मिशा मिशा.
मिशावे.
कवरला काय झालं?
चला.
चालेल.
भले कोणी येईल ना. आला बघाला.
नाही रे, इकडून हात घालतो कसं
<laughs>
त्याच्यामुळे ते म्हणलं काय अंडरपॅन्ट दे, टोपी घालू.
सावतं काय?
घाल ना आता.
हा.
वर पडी हा.
सावताय का रे? दोन्ही घेऊन पकडता.
खतून वर डायरेक्ट काढतो ना. टोपी दिली हंड्रेड पॅड मध्ये.
डसला.
चांगला मोठा आहे बे. डस्ती काय मायला.
तुझ्या हातात पकडला.
हो.
जाऊ दे नको होता. नाही शिकार आपली.
डसते बे.
डसत आहे म्हणते.
सोडून दे.
<laughs>
हा?
सोड नको आता.
सोडू नको.
कसा पकडला तुझ्या आपण?
आता पकडणार का? उलटा पकडला की सोयीचा पकडला?
मला माहित नाही.
<laughs>
<laughs> तुला त्याचा आग लागायले, पाय लागायले.
अपा बाबा.
कसला?
सोडून दे मग. नसला डसला तर. मला बी डसला की निद्रा घेते मग फोडून काढा वाटतं मध्यातल्या मध्यातच.
आ, चावायला मित्रांनो, लांगी तुटल्या त्याच्या.
लांगीला पकडून काढायला काय?
नाही रे, वरून हात पडला होता.
सुनले टोपी भरून टाकली.
निघला.
हो.
बिन फुकट.
दोन लांग्या तुटल्या की रे?
कोणत्या मोठ्या तुटल्या?
नाही, बारीक तुटल्या.
ओ भाई.
खूप मोठा आहे ना.
हा.
अभि अभि.
सोडून दे लांगी.
अरे यार, हे गेला.
धर, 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 धर.
डसला डसला, गेला गेला, आतमध्ये गेला म्हणजे संपला विषय. लांग्या बघ त्याच्या.
फाकूनच आहे का?
राहिल्या शिरवा लांग्या त्याच्या.
तर मित्रांनो, सुनीलची टोपी जी आहे खराब केली आपण, <laughs> कारण खेकडा लय डेंजर चावत होता, तरी पण भेटला. वरती सुद्धा जास्त आपल्याला याला खतण्या वगैरेची हे लागलेलं नाही खतण्यासाठी. कुठं आहे म्हटलं अजून बाळा? किती लांब आहे? गजाळी घालून पाय बरं.
पाणी लागलं.
लागलं का?
तिकडे बी लागला आता ना, पण आज जाय नाही गेलाय.
तिकडे काय म्हणजे रेसिपी होऊन जाईल आपली इथल्या इथंच. सुनील, तू गेल्या वर्षी इथलाच काला ना खेकडा?
याच्यातला.
नाही नाही, इथला कुठला तरी काढला. एक व्हिडिओ आहे तुला आहे का? बाळा तिकडे बिळच बघतो, भरपूर आहेत म्हणतो. चावायला कॅपशिवाय पर्याय ना आता. बिळातले खेकडे हेच बम असते. जास्त जर चिखल असला ना तर लवकर निघतात. अरे काय झालं?
डसायलाच ती.
टोपी ना पण.
हो, टोपीला डसलं.
काढू का नाही ना? काढतो.
काढतो, वरीच काढतो त्याला डायरेक्ट.
तर मित्रांनो, खेकडा पण चांगल्या साईजचा आहे. तर नशीब फक्त लांगी आली. आता नाही, एका लांगीने चालणार नाही. तिची आग झाली पण काय सांगता येणार नाही.
आता तर जोरान डसेल.
काढ काढ रे लांडी.
निघली. चांगली आहे ना, मस्त साईज आहे ना लांगी.
टोपीनं हात घालता येणार नाही बरोबर.
बघू.
दुसरी.
लांग्याच काढायला. इथं दोन लांग्या आहेत बाळा. आता भेटतो खेकडा. दोन्ही पण लांग्या तोडूनच काढल्या ना.
त्याला बी.
काला धुई त्याला. मस्त आहे ना साईज.
पण गेला काय
ठीक आहे, धुई त्याला.
मस्त आहे.
घेऊन द्या ना. मस्त दाबून शिरा प्यायला लागते आज.
बाळा, इथं आहे काय बीळ?
नाही, ते दगडामध्ये गेला.
नाही ना? तिथं एक दिसायला तातच आहे.
उकीर होत.
तर मित्रांनो, इथे तीन आहेत, कारण इकडच्या ज्या आहेत ते सगळ्या दगडाखाली चालल्या आणि भरपूर खोल आहेत. त्यामुळे आपण जिथं ताता उकीर आहे ना, जिथे त्यांनी काढलेला आहे चिखल, तेच आपण काढत आहोत. तर मित्रांनो, फायनली भेटला आपल्याला. बऱ्याच वेळाने आपल्याला खेकडा खूप खाली होता. बघूया, हात घातला घातला डायरेक्ट चावता चावता वाचलो. आला का बाळा? बघू का ट्राय करून.
वरी आलता का रे?
साडा साडा पळतच झाली तिकल्या पकडा.
हा? हे काय?
हां तिथंच आहे, जास्त लांब नाही. तुला काय म्हणलं?
काढवरी तुमची.
अरे
अबे, साल कपडे गिरा रे.
इथून नेला खचत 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 इथपर्यंत आणलंय. बरोबर काढ बरोबर ती.
फुटून जाईल.
चिखलातून हात घाल, असं नको घालू घालायचं. लांगीवरीच करून होता बरं.
बाळाची बावडी कसा खचत आहे.
तर मित्रांनो खेकड्याची साईज चांगली आहे असं वाटायला, कारण बीळ चांगल्या साईजचं होतं म्हणून असं वाटते. बघूया आता वरती काल्यावरच कळेल आपल्याला.
अहो, मला बी भरून चिकोल फिट आहे मरणाचा.
इकडचं वेगळं बीळ आहे का रे?
हो.
बघ, चिकोल निघणं गेलं हातानं.
किती लांब आहे?
पुरा हात चालला, ते काटोक चाललं, गजाळी बी जाते वाटायला.
लय लांब आहे. वरचं पाडा लागते मग सगळं.
मायला टसरून चाललं रे.
मातीचा आटोक घेऊन आला की निघते की नाही?
चल
लांगी सोडणं गेलं ना?
एकच लांगी वर नाही गेलं मला. कॅमेरा चालू आहे.
हो.
बाबा, एवढं कसं फिट बसलं रे? आला खेकडा आला वरी.
आला का?
त्या गाडीत काढ्या कर त्याच्या. पटकन नसलं पाहिजे.
आला आला आला.
बघा.
वीज कशी आहे
कपके आहे ते डसल पलीकडल्या लांगीने.
अपा गोटा लागला मला.
साईज बघा मित्रांनो कसला आहे. खपक्या खपक्या. ती लांगी बघा कसला आहे खपक्या.
अबे
<laughs> धर्मन आलता काय मला
टाका चालला ना.
टंगडी देईल सोडून.
एवढी लांगीमध्ये बोट गेलं होतं, किस्मत.
नाही काटा.
का नाही बारक
हा काटून दिलं त्यातलं.
कसले भयानक आहे. हाय. सुनील आहे का त्याकडे?
नाही लागायला रे. एवढं दिसायला अजून एवढं बाकी आहे. दाखव दा काटूक मला घालून बघू दे.
पलीकडे खालचं भोकाड येईल.
बिल माहिती त्याच्यात.
हो.
सुनील पाणी खेळत आहे, बडबड वाजत आहे. लागला पिंटरा.
पकडला.
तर मित्रांनो यामध्ये पण चांगल्या साईजचा आहे. चिखल हरिले.
कसा पकडला? मोठा आहे ना, लांग्या येईन त्या तिकडे तिकडून इकडून मी.
मोठा आहे, मोठा आहे. इकडे आहे त्यामध्ये समोरून.
हा
असा
हा घेऊ दे राशी.
अबे लांगे सोडायला धर.
काटून काय
मित्रांनो बघू शकता चांगली साईज आहे याची पण.
तेवढा आहे की वाटलं ते कमी उकीर होतं का तिथं?
नाही बारका उकीर होईल.
इकडे आहे ते लय लांब भोकाड आहे, खूपच लांब आहे भोकाड.
हा नरम जमीन आहे रे, ते कोट लोक नेलं तिकडे.
होय, जाते जाते. गेला गेला.
एक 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 एक
हिंता हिंता तिथे गेला.
गेला
सोडला
नाही
गेला.
गेलतीला खेकडा पकडला.
गेलता.
का धरला रे बापू, त्याच्या लाग्या कशा करायच्या?
गेलता
अरे आता तरी धरणं पक्का
गेलता मित्रांनो, डबल सापडला पाण्यामध्ये. गेलती गेला बाहेर काढला.
आयला काय बा तुम्ही लाग्या सुद्धा खेकडा धरला, ते कमालच करा तुम्ही.
गेलतीला खेकडा सापडला मित्रांनो आपल्याला, ते पाण्यात पडून
पाणी बरं झालं, हात पडला डायरेक्ट.
गेला.
गेला आईला.
वरून गेला.
तर मित्रांनो हा
इकडून गेला, इकडे पकडाय त्या मायला इकडून पकडाय रे.
इकडून घालायला लागतो ते.
दाबला होता रे, हे बघ इकडून पकडाय इथे.
मित्रांनो वरतीच होता खेकडा.
इकडे पकडा इकडे. हा डगळा.
तर मित्रांनो, आज आपण किती खेकडे पकडले ते दाखवणार आहे तुम्हाला. म्हणजे जास्त काय पकडले नाही, आपले रेसिपी पुरते पकडले. सध्या आपण तिघच जण होतो, त्यामुळे काही जास्त खेकडे आपण पकडले नाही. आणि एक म्हणजे आपला सुनील सुद्धा येत आहे, त्याला बोलवलं कारण रेसिपी पुरते खेकडे सापडले म्हणलं ये, त्यानं पण खाल्ले नाही बरेच दिवस झालं. त्या दिवशी म्हणू लागला होता तो पण की यार खेकडे खायला यायचं, पण आपलं काही येणं झालं नाही. तर आज आलो आहे आपण, त्याला फोन करून बोलवलं आहे, ॲटो घेऊन येतो, एकटाच आहे तो. आता सुनील, खेकडे किती भेटले रे आपल्याला? 5, 7-8 आहे.
7-8 आहेत.
तर लहान मोठे पकडून 7-8 असतील, कारण आपण इथं 2 पकडले छोटे, 2-3, आणि तिकडे 4, जवळपास हो 6 तरी खेकडे आहेत आपल्याकडे, चांगल्या साईजचे भेटले ते पण. तर बघू शकता सुनील, फोड फोड धुईल ना त्याला चांगलं. हां हां,
लांगे मध्ये.
खाली ठेव, चिखल लागला रे त्याला भरपूर. तर मित्रांनो, आता घेऊ आपण साफ करून खेकडे. आपण सर्वच याची रेसिपी करणार. पाणी आहे का त्यात? काढून ठेवतो,
हो, गिलास आणि गिलास.
कप देऊ का? पहिले मोठी मोठी घे काढून. लांग्या सगळ्या ज्याला आहेत का?
नाही काय झालं नाही.
पाण्यात पडून जाईल नाही तर.
माझा विचारलं.
कसला लांग्या वासून बसलाय बाळा, जराशी खेकडे फोडू लाग बरं, चावायला रे, काढता येत नाही.
तिकडे मैदानात खाली जाते.
बसल मला या लांबी नाही बारका आवडलं कशाला
परत खाली झाकून ठेवला. याला आहेत का लांग्या? नाही काय की त्याला फोडू तू काय?
ये साला
हे छोटे छोटे का? हा सर, पहिले स्टार्टिंगला पकडला ना, करून ठेवतो पिण्यासाठी.
कसला कांट मत
यप्पा,
कसा वासून म्हटलं रे. एक कुठं आहे त्याची लांगी, कुठं आहे?
बाहेरच निघणे गेलं नाही, लाजाळू आहे.
एकच आहे
एक जण आहे थोडा
दोन होता हा एकच आहे.
एकच आहे का?
हो खाली तिकडे होता
दोन आहे ते.
किती साईज मोठी आहे त्याची. हा
माझ्याला फोडून टाकलं. हे तिथला खेळ आहे.
ते एक खाली.
लांग्या आहे त्याला पण.
हो, नाही बाहेर.
हाणून असं मला
एक साईडचे तंगडे गेले काय? अंडे बघ या.
अंड्यावरच आहे.
त्याला बी अंडे.
अरे यार, सध्या अंड्यावर झाले तर वाटते आता.
तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी. सुनील आला आहे, म्हणजे ऑटो घेऊन आला तो, आणि त्याच्यासोबत आपला
हा गाईस.
कॉकरो पण आलाय.
चालेल ते.
हवा एकदम भयानक सुटत आहे, त्यामुळे आपण विस्तू दगडाच्या आडोशा करत आहोत.
बांगडा.
तर मित्रांनो भूक एवढी डेंजर लागली आणि एक म्हणजे आपल्या फोनमध्ये नाही चार्जिंग, आणि आपण पॉवर बँक आणलाय, पण पॉवर बँकची जी पिन आहे ते कनेक्टेड होत नाही. तर आपल्या मोबाईलमध्ये खूप कमी प्रमाणात चार्जिंग आहे, जवळपास 10-15% चार्जिंग आहे. तर चार्जिंग झाली तर ठीक आहे, नाहीतर आपली रेसिपीचा व्हिडिओ होईल किंवा नाही माहिती नाही. तरी बघू आपण, शॉर्ट शॉर्ट घेऊ. झाला का बाळा, बघू ना बसते की.
बघायचं की पहिले बसलो ते
बसूनच तेव्हाच
एवढं सुद्धा वाटायला आपलं दाळ
तर मित्रांनो आता होणार आपली रेसिपी आणि हा खेकड्याचा मुद्दा सुनील करणार रेसिपी. किंवा आपले खेकडे भरपूर होऊन जातील आपल्याला. किती जवळपास आपल्याला 5-7 खेकडे सापडलेत.
तेलात कुठे ठेवलं?
लय गरम झालं काय? सुनील तिकडे जाळं करतोय. मसाले पण आणलेत आपण यावेळेस चांगले. म्हणजे आपण तिघ जण येणार होतो, हे दोघ जण मागून आलेत, शैलेश आणि सुनील.
दोन्ही पोहे टाकून दिला.
शेवटी त्याला गाडी भेटली नाही, ऑटो घेऊन आला त्याचा.
हा
एकच पॅकेट आणलं का?
हा
लसूणचे दोन आणले, गिरवी
शैलेश पाणी घेऊन ये शैलेश.
लसूण घरूनच कुठून आणला की अद्रक जास्त राहते. चटणी टाका.
डोळ्यात जाईल बरं, हवा आली,
आराम आराम. फोटो बघून बघून इकडं बघ, तेवढं काय टेन्शन घेणार.
नाही, तेल वडून घ्यायला काय
हवा येईल, भास्कन उडून जाईल खाली जाईल.
चटणी किती तिकडे.
फिलूतात म्हणते उलू उलू नको नको बस बस
अर्धा टाक सुहाना, बस कोळी टाकता येतो. हळद टाकली का?
हळद
हळद घे ना.
बिना हळदीची भाजी.
मसाला टाकून द्या ह्याच्यामध्ये.
हो टाकून दोन्ही पण. ब्लॅक मसाला
मटन मसाला सावजी आणला.
आपलं खोबरं आणि डाळवं राहिले, ती खोबरं आहे.
हो.
हा.
कोण चाललं दाव खोलले.
शैलेश.
अशी लेकरं खरं खा लागत.
मित्रांनो, आपली जी भेंडी आहे ती झालेली आहे, असं टाकणं.
बाजूली पडे.
तर मित्रांनो, हे आज आपले खेकडे वरतून मसाल्यामध्ये
काय एवढं असलं का?
खालीवरी होत नाहीत का? त्याला उतरून करतो कसं आहे?
बारीक बारीक करायला लागेल त्याची.
दोन दोन आपण त्याचे सिंगल पीस केले आपण फक्त. तर मित्रांनो, मासे अजून डोहामध्ये भरपूर सापडत आहे या, आणि तिकडे बघू शकता भरपूर मासे पकडत आहेत लोक, म्हणजे डुबूनच पकडत आहेत ते मासे. आपण स्पेशली आज खेकडेच पकडले, कारण बरेच दिवस झाले खेकडे खाल्ले नव्हते आपण.
उडूनच चालला बाहेर.
मस्त वास येतोय रेसिपीचा. तर मित्रांनो, हा खेकड्याचा आर्क आहे आतमधला भाग, तर आपण त्याला टाकून देऊ आतमध्ये, म्हणजे रेसिपीला अजून चव येईल चांगली.
शिजलं काढून टाक, काढून टाक.
त्याला खालीवरी करेल सुनील. तर मित्रांनो, आपली जी रेसिपी आहे ती झाली. आता करूया आपण जेवण. थोडासा कोथिंबीर आहे, मारून घेऊ त्याच्यावर.
म्हणजे आपल्याला टाकून दे समजा.
तू प्लेट कुठं आहे?
टेस्ट करू आता.
बघ हा लिंबू घे ना.
लिंबू आहे ते ठेवलं होतं ना, ते जोऱ्या खाली
आणलं मी इकडं ते.
पिकलेलं आहे म्हणा, पिकलेलं काढून
आज सगळ्यांना कांदे आणते हा.
हे तर कांदे आहेत ना रे.
अरे मैया कांदे आणले बिया.
या दोन आणली होती.
आणि मैया आणली.
कांदे आणले तर कोणीच आणत नाही, लिंबू सुद्धा आणत नाहीत. याच्या खाली एक लिंबू आहे.
कुठं हे?
बघ रे बाळा, टेस्ट करून भारी झाली.
हाय रे, भारी झाली. अरे कोणी ताणत नाही बरं कोणाच्या कांदे हाणतो मी
अरे सैल्या
आज समजायला झाले.
कधी झाली बघ बरं.
एक नंबर माहित नाही.
मायच्यान.
लिंबू
तिराची सर घ्या.
लिंबू तर भारी.
लिंबू कुठं गेलाय?
कापायला आणावं लागतं रे काहीतरी. घेणार आहे वेळ घेऊन टाक ना,
घेऊन टाक.
खेळत नाही, खेळत नाही, खेळत ना.
घेऊन टाक.
चालते.
नंबर आहे. बापरे, हा हा, याला जे आहे जास्त मांस राहते उन्हाळ्यात, पण फक्त बरसातीमध्ये कमी प्रमाणात राहते.
खायचं का दुसरं? पिंटू काय घेते लिंबू.
इथं नाही.
बाळानं काय बोललं? दातान बोललं.
मिठाची गरज लागली का?
नाही
मिठाची गरज नाही.
लिंबू कुठं आहे?
खतरनाक भाजी झाली भाऊ.
हां हां.
हा
करून करून.
हां, निबड्डक तोंडाला पाणी येणार मी. चालेल चालेल.
नाही फुल लागली एकदा. बघा लांगी.
हाय घरापासून चला सगळा हाय हाय करून.
हाय गाईस, हाय.
Hi guys. Hi guys. Hi guys.